बातमी शरद पवार यांच्या वक्तव्याची. सर्व चोरून नेलं, चोरी होते पण आपण घर चालवणं बंद करत नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. तर तुतारी घेऊन नव्या उमेदीनं काम करू असा विश्वास देखील शरद पवारांनी व्यक्त केलाय.
पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली आणि सगळ्याच्या सगळे चोरी गेली. आता सगळ्या देशाला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला? आपण लोकांनी केला. हा पक्ष आपण स्थापन केला. जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली, ती कुणाच्या नावाने मागितली? राष्ट्रवादीच्या नावाने, नेत्याच्या नावाने. झेंडा कोणता होता? तोच घड्याळाचा होता. आणि त्यामुळे हे सगळं घेऊन मंडळी गेली. त्यामुळं काही लोक नावलेच झाले. मी म्हणलं नावलेच व्हायचं नाही. गेले, आपण उभे करू, नवीन नवीन तयार करू.